कत्तलखाने म्हणत गोरगरीब कुरेशींची घरे महापालिकेने निर्दयपणे जमीनदोस्त. झेंडीगेट परिसरात आज महापालिकेने नोटीस न देता थेट जेसीबी कारवाई करत गोरगरीब कुरेशी समाजाची घरे उद्ध्वस्त केली. ही घरे कत्तलखाने आहेत असा शिक्का मारत गरिबांचा संसारच कत्तल करण्यात आला. जंगल तोडण्याकरिता जोपर्यंत कुऱ्हाडीत लाकडी दांडा येत नाही तोपर्यंत जंगल कापले जात नाही ही ही गोष्ट आज अहिल्यानगर येथे प्रत्यक्षात घडली. गोरगरीब कुरेशींचे घरे कत्तलखाने म्हणून जमीनदोस्त करण्यात आली. रक्ताने नव्हे, पण गरिबांच्या अश्रूंनी रस्ते लाल झाले. लहान मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक रडत ओरडत राहिले आणि महापालिकेच्या गाड्या मात्र निर्दयीपणे पुढे सरकत राहिल्या. ही कारवाई कायदेशीर होती की फक्त ताकद दाखवण्याचा खेळ, यावर नागरिकात संताप उसळला आहे. चर्चेचा मुद्दा एकच, झोपडी म्हणजेच कत्तलखाना? मग गरीब कुठे जावं? कुऱ्हाडीत लागणारा लाकडी दांडा कोण आणि जंगल कोणाचा हे सुज्ञ नगरकरांना चांगलेच माहीत आहे.